मला अशी काही चर्चा झालेली नाही तर मी आम्ही बहीणची भेट घेतलेली होती कारण ते आपल्या मुंबईमध्ये आलेले होते वेगवेगळ्या गणेशाच दर्शन घेण्याच्या निमित्ताने आलेले होते आता बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत उदाहरणार्थ सध्या राज्यामध्ये कापूस प्रश्न सोयाबीन प्रश्न कांदा निर्यात बंदी आपल्याला ठेवायचीच निर्यात बंदी होऊन द्यायची म्हणजे निर्यात बंदी होऊन द्यायची नाही मध्ये कुठल्याही परिस्थितीत कांद्याला आता शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात ते कसे मिळते पाहायचं आणि बरेच वर्ष एम एस पीचा दर ठरलेला नाहीये चार ते पाच वेळेला एफ आर पी वाढली परंतु एम एस पीचा दर वाढला नाही ज्या सगळ्या वेगवेगळे प्रश्न होते ते, ते प्रश्न मी माझ्या परीनं त्यांना सांगितले आणि इतर पण काही चर्चा थोडी बहुत आए, त्या ठिकाणी झाली पण जे हिंदूची बातमी आहे त्या पेपरची त्या बातमीत त्याच्यात समोर देखील तथ्य किमान पन्नास ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात अशी म्हणजे असं काही नाही सगळं सगळं थपाय असं काही होणार नाही त्याच्यामध्ये सगळेजण बसून व्यवस्थितपणे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा या महायुतीमध्ये कुठल्या कुठल्या घटक पक्षाला द्यायच्या हे त्या ठिकाणी ठरेल त्याच्यातलं बरचस ठरलेलं आहे अजून थोडस काही राहिलेलं आहे तोरेज दिवसात आपल्याला समजेल आपला क्लियर पवार साहेब आमचं फायनल ठरेल ना त्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगेन कोडा किती पवार तुम्हाला स्वतंत्र लढवणार तुम्हाला स्वतंत्र लढवणार जाणार असं खातर सांगितलं जातंय असं असुर पवार गटाकडनं त्यांनी सांगितलं त्यांना विचारा ना पुढे म्हटलं काय तजी ते ठरवून करता ते नेमके काय काय माहिती मी दुसऱ्यांच्या वेगवेगळ्या सांगण्यावारी मी कशाला उत्तर द्यायचं कारण कारणय मला तर तसं काहीच माहित नाही आम्हाला तुमच्याकडनं या बातम्या ऐकायला मिळतात वाचायला मिळतात किंवा हे असं ठरवलं तसं ठरवलं सध्या आमचं लक्ष ज्या योजना आम्ही ज्या दिलेल्या आहेत त्या लोकांच्या पर्यंत पोहोचवणं त्या योजनांचा फायदा महायुतीच्या सर्व घटक पक्षाकडनं कसा जास्तीत जास्त लाभार्थ्यांना देता येईल तो प्रयत्न करणं नंतर गेल्या महायुतीचं सरकार आल्यापासून जे काही विकास आम्ही साध्य केलेलं आहे त्या विकासाच्या संदर्भातली माहिती देणं आणि उद्याच्या काळामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आल्यानंतर पुढचा कार्यक्रम काय आहे ते लोकांना सांगणं आम्ही जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं सांगतोय किंवा गवर्नमेंटचे कार्यक्रम असले कधी मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजना त्याच्यामध्ये पण सांगतो असं वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही सांगतो केलाय भाजपनी फोटो बॅनर लावले फोटो गायब सीएम शिंदे लाडकी त्यांच्या सांगितलं की माझा फोटो तिथं महाराज फोटो सगळीकडे सुरू झाले ते म्हणले जरा कमी कराडकी ना बाबा ही लाडकी बहीण योजना महायुती सरकारने आणलेली योजना आहे त्याच्यामुळे ही महायुती सरकारची योजना म्हणल्यावर वेगवेगळे घटक पक्ष आपल्या आपल्यापर्यंत पण बांधण्याचा प्रयत्न करणार आणि आम्ही महायुती म्हणून आम्ही पण सगळे मांडण्याचा विधान परिषदेसाठी नाहीत मध्ये तुम्ही जे काही टीव्ही ला किंवा पेपरला मी इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाला बघितलं त्याच्यात कुठलंही धाव ठरलेलं नाही मलाच आपलं ऐकायला मिळालं वाचायला मिळालं आमचे त्याच्यात न कर्म उत्तर तुमच्या रुपाली टोंबरे म्हटल्या ही तुम्हाला चर्चा होण्याचं कारणच नाही ना तर नावच ठरलेली नाही जी बातमी होती ती बातमी चुकीच्या पद्धतीनं पसरवली गेलेली होती त्याच्यावर त्याच्यात पुन्हा पुन्हा चर्चा करण्याच काय मध्ये आज एक अभिमान यात्रा सुरू होते योगेंद्र पवारांची तुमचा आशीर्वाद घ्यायला येणारच ते योगेंद्र पवारांना तुमचा सगळ्या माहिती आहे तुम्हाला काय वाईट मिळत नाही असं करतो ह्याच्याबद्दल तुमचं काय त्यांनी असं सुरू मला काय घेणे देणे जो तो आपापल्या परीने आपली संघटना वाढवण्याचा प्रयत्न आपला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न आम्ही महायुती वाढवण्याचा प्रयत्न आम्ही परीनं करतो समोरचे लोक त्यांच्या परीनं प्रयत्न करतात अजून एक तिसरी आघाडी पुढे आलेली आहे ते एक तिसरी आघाडी अजून चौथी आघाडी पण येण्याची शक्यता नाकारता येत नाही कारण एमआयएमनी पण काही जागा जाहीर केल्यात अशी माझी माहिती आहे पाच सहा जागा त्या सात आठ जागा काही जाहीर केल्या आता काय झालेलं आहे सगळ्यांनाच आमदार व्हायचंय तरुणांना वाटतं की माझी पहिली संधी दबरता का वयस्कर लोकांना वाटते ही आपली शेवटची संधी आहे आणि मधले म्हणतात किती दिवस लोक असं ते सगळ्या वयोमानातल्या लोकांना वाटायला लागलेलं आहे अर्थात लोकशाहीमध्ये प्रत्येकाला वाट म्हणजे मनात येणं हे काही चुकीचं नाही तो त्याचा अधिकार आहे तो, तो संविधानाने घटनेने दिलेला आहे शेवटी जनता जनार्दन सर्वस्व आहे त्यांना पाहिजे त्यांना ते निवडून देण्याचं काम करतील परंतु आम्ही आमच्या परीनं दिलेल्या योजना आणि केलेलं काम आणि उद्याच्या काळामध्ये करणारे काम कारण हो, हो। आम्ही सतत केंद्र सरकारच्या पण संपर्कात आहे त्यांच्याकडनं पण राज्याच्या हिताच्या गोष्टी या आम्ही करून घेतोय त्याच्यातल्या काही झाल्यात आणि लवकरच ह्याच्याही बद्दल तुम्हाला मी आता जे काही पिकांची नावं घेतली कांदा असेल कापूस असेल सोयाबीन असेल ऊस असेल किंवा मधल्या काळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर काही भागात पाऊस पडला आणि पिकांचं जबर नुकसान झालं त्यांना पण जी काही भरपाई द्यायची असते एनडीआरएफ कडनं एस डीआरएफ कडनं मदत पुनर्वसन विभागाकडनं ही सगळी कामं आमची चाललेली आहेत आणि त्या शे पद्धतीनं शेतकऱ्याला पण त्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून जे काही मदत दिली गेली पाहिजे ती देण्याच्या बद्दल आम्ही सगळ्याच काल अमित शहाच्या बैठकीत हे देखील झालं की पंचवीस ठिकाणी राज्यामध्ये मैत्रीपूर्वक लढत असावी कारण महायुतीतील वेगवेगळे पक्ष म्हणजे तिने दावा करतायत की आम्ही सुद्धा उदाहरण अमरावती इंदापूर भी दावा तुमच्याकडनं माहिती मला मिळाली असं आमच्यात तरी काही चर्चा झाली मैत्रीपूर्वक होऊ शकते का त्याच्यामध्ये आमची चर्चा झालेली नाही तर कशा करता आपण अंदाज व्यक्त करायचे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो तसंच मित्रांनो माझ्या बांधवांनो कि मी ज्यावेळेस आमचं फायनल होईल त्यावेळेस मस्त पैकी प्रेस कॉन्फरन्स घेऊन गोष्ट फार बारकायला सांगेल माझा असं मत आहे की या मैत्रीपूर्ण लढतीला काही अर्थ नसतो मग एका ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झाली मग शेजारी का नाही मग तिकडं का नाही मग तिकडं काय नाही काही त्याला बेस त्याचा बेस राहत नाही ज्यावेळेस युती असते मागे पण आम्ही आघाडीमध्ये असेल तर तेव्हा पण आम्ही त्याने मैत्रीपूर्ण पूर्णमेंट केलेला नाही मध्ये देखील असं करू नये असं माझं वैयक्तिक मत आहे अर्थात सगळे मिळून अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेतील पण माझं मत मी तुम्हाला सांगितलं प्रत्येकाला कुणालाही भेटायला तुला कसं आज तुम्हाला भेटतो सीएम आलं की सीएमला भेटतो देवेंद्रजी आलं की त्यांना भेटतो सगळ्यांना भेटून मी तसं त्यांनाही भेटाव असं वाटतं भेटतात त्याच्यात बिघडलं काय पक्ष नाही मंडळी लागेल ना काही जण वेगवेगळ्या पद्धतीनं लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका येतात त्यावेळेस काही जण असं इकडून कुडून तिकडं तिकडून इकडं असं जाण्याचा प्रयत्न करतात आणि त्या पद्धतीनं काही करत असतील तर मला माहित नाही परंतु विलासनी तरी माझ्या कानावर तसं काही सांगितलेलं नाही तुमचं आयरीतलं भाषण खूपच समजा चर्चेत आयरी मध्ये तुम्ही बोलला मध्ये तुम्ही की भाऊ कुटुंबात कुटुंब जर कुठला का पुन्हा काय नाही विचार मला जे वाटतं ते मी बोलत असतो धन्यवाद गेलं होतं